मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपणास या रामफळाच्या झाडाबद्दल माहिती सांगत आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासात गेले त्यावेळेस याच झाडाखालचे याच झाडाचे फळे खाल्ले होते. हे रामांनी आणि सीत सीताफळाचे सीता सीतेने फळे खाल्ले होते आणि त्याच काळात ते आपला अज्ञातवास काढत होते. अशा या झाडाबद्दल तसेच आत्ता सध्या संशोधित केलेले हे आहे हनुमान फळाचे झाड. हनुमान फळ हे नवीन संशोधित केलेले आहे. या झाडाचे विशेष म्हणजे असे की हे जर झाडाचे फळ सेवन केल्यास कॅन्सर रोगावर प्रतिबंधक होतो. सुरुवातच्या काळातला, तिसऱ्या स्टेपमधला नाही आहे. अशा या झाडाविषयीची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.